नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Sangharsh goat farm YouTube channel. Sangharsh goat farm YouTube channel आपण शेतीच्या निगडीत आपण व्हिडिओ बनवत असतो आणि शेतीच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे की आपण आपल्या शेतामध्ये शेळीपालन व्यवसायाचं एक प्रकारचं नियोजन करत असताना शेळीपालन व्यवसायाची अपुरी माहिती घेऊन शेतकरी शेळीपालन या व्यवसायामध्ये एक प्रकारचा एक येत आहे, परंतु त्याचे जे अपुरी माहिती आहे, अपुरी माहिती त्यांना शेळीपालन व्यवसायाकडे येत आहे. भविष्यात तो व्यवसाय चालणार नाही हे मला गॅरंटेड माहिती आहे, परंतु आपण शेळीपालन व्यवसायामध्ये येत असताना अपुरी माहिती घेऊन येऊ नका. यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, ऐकायला भेटतील, परंतु जो प्रत्यक्ष शेतकरी त्याचा एकही व्हिडिओ नाही. प्रत्येक एक शेतकरी यूट्यूबवर एक पण नाही, परंतु आपण जो शेतकरी एक भावनेत आपण एखाद्या मुलाखत घेतलेली आहे, परंतु मुलाखतीमध्ये घेतल्यानंतर त्यांना खूप वर्ष झालेले या व्यवसाय करत असताना ते व्यवसायामध्ये एक प्रकारचे मुरलेले आहेत, या व्यवसायामधले ते सकलचे आपले मार्गदर्शन आहेत, परंतु त्यांचे व्हिडिओ पाहत असताना आपण त्यांची कमाई खूप मोठी आहे, पण आपण आपला व्यवसाय करत असताना आपली कमाई एकदम छोट्या लेवलची, एकदम कमर्शियल लेवल, एक छोटा व्यवसाय म्हणून आपण या व्यवसायाची कमाई, परंतु आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये एक प्रकारचं नियोजन केलं, एक प्रकारचं तुम्ही व्यवसायाची सुरुवात केली, तर व्यवसायाची सुरुवात करत असताना एक प्रकारची लिंक लावत असताना आपल्या शेतामध्ये शेळीपालन व्यवसाय करत असताना एक प्रकारचं खाद्याचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. जर आपण शेळीपालन व्यवसाय करताना खाद्याचं नियोजन ज्याला करता आलं त्यामध्ये तो सक्सेस झाला की शेळीपालन व्यवसायात तो सक्सेस व्हायला काही हरकत नाही. परंतु आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आपण आपल्याच एक शेतामध्ये आलेला, तर ह्या शेत आहे आपला सुबाबळ. सुबाबळ शेळीपालन व्यवसायातील सर्वात आवडीचा चारा आणि प्रोटीनयुक्त चारा म्हणून आपण ओळखला जातो. याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप कमी आहे, खूप जास्त आहे. शेळीपालन व्यवसाय करत असताना सुबाबळ हा एकमेव चारा आहे, त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त आहे. त्याच्यामुळं याला शेळ्या असतील, लहान करडा असतील, पिल्ला असतील, या चाऱ्याकडे खूप आवडीनं म्हणून खातात. याचा आवडीनं खूप उपयोग होतो शेळीपालन व्यवसायासाठी. वजन वाढ असे खूप काही याचे फायदे आहेत. हे 3 वर्ष झालं आपण ह्या शेतामध्ये लावलेला सुबाबळीचा चारा आहे. तुम्ही बघत असतात, मी लहान बी लावलं होतं एक सुबाबळीचं बी, या बियापासून एवढं आजपर्यंत इथपर्यंत सक्सेस झालं आहे. खोडं भरपूर आलेले आहेत. आपण हे कट करत असताना पाण्यात उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा आपली शेती चांगली तग धरू शकते. एकदम वाळूचं रान आहे, एकदम खराब रानामध्ये आपण हे सुबाबळीला लावलंय, तरी बघू शकता तुम्ही कसली एकदम भारी सुबाबळ आहे. हे बघू शकता अख्ख्या ह्या टोटल रानामध्ये आपण सुबाबळ आणि तुती आणि दशरथ घास ह्या तिन्हीचं नियोजन करून आपण या रानामध्ये आपण सुबाबळ लावलेलं आहे. परंतु सुबाबळ असा चारा आहे की पाणी खूप कमी लागतं, शेळ्या खूप आवडीनं खातात या चारा, फुटे खूप चांगले. शेळीपालन व्यवसाय करत असताना मी तुम्हाला म्हणतो की सुबाबळ आपल्याला 100% लावणं गरजेचं आहे. सुबाबळ आपल्या सुबाबळीबरोबरच आपण समजा हे रान, हे पट्टा, हे मधला पट्टा आहे, या मधल्या पट्ट्याचं करायचं काय, मग मधल्या पट्ट्याचं आपण हे इथं बघू शकता, हे तुती आहे, ही एक काकरी आपली सुबाबळीची टोटल आहे, ही कडते तिकड वर पण भरपूर आहे. ही डबल आपण आणली तुतीची, त्या बाजून डबल आपली सुबाबळ, सुबाबळ झाली की त्या पलीकडून लगेच साईडला लगेच तुती, तुती झाली की डबल त्या बाजूला तुती आणि त्या बाजूला नेपेर घास. असं आपण या शेतामध्ये नियोजन केलेलं आहे. एक चारा नाही तर 3-4 चारे आपण या शेतामध्ये तयार केले असताना घेतो. आणि जर हे आपला एक मधला हा संपूर्ण मधला पट्टा आहे, हा संपूर्ण हे मधला पट्टा आहे, एक मधला एक चारा आहे. तर ह्या चाऱ्याचं नियोजन तुम्हाला सांगतो, हे आपण बघू शकता चांगला दशरथ घास लुसलुशीत चारा म्हणून आपण या चाऱ्याकडे पाहिला जातो. दशरथ घास असा चारा आहे की शेळीपालन व्यवसाय करत असताना दशरथ घास आपण चाऱ्याला खूप आवडीनं चारा खातात, आवडीनं तर खातातच, परंतु आपलं शेळी जसे सुबाबळाचे टोटे आहेत आपल्या लहान पिल्लांना शेळ्यांना खाऊ घातल्यानंतर, तसे दशरथ घासाचे टोटे खूप कमी आहेत. दशरथ घास खावल्यानंतर तुम्हाला सांगतो, आपलं शेळी असं लहान पिल्लं असेल ते हागणार नाही, जुलाब करणार नाही. परंतु जर सुबाबळ जास्त प्रमाणात आपल्या लहान पिल्लांना खाल्ली ते केलं तर जुलाब व्हायचे चान्स खूप जास्त आहेत. सुबाबळीचा जास्त पाला खाल्ला तर त्याचं इंडायजेशन होणार आहे, त्याचं अपचन होणार आहे. परंतु जसं आपण तुम्हाला सांगतो सुबाबळ खाल्ल्यानंतर अपचन होणार आहे, तसं दशरथ घास खाल्ल्यानंतर तुमचं जे करडाचं पोट आहे ते चांगलं आहे, व्यवस्थित राहणार आहे, अपचन बी होणार नाही. असं म्हणून आपण ह्या दशरथ घास या चाऱ्याकडे आपण पाहिलं जातं. दशरथ घास असा चारा आहे, त्याच्यामुळे प्रोटीनचं प्रमाण खूप चांगलं आहे. हा पण एक बहुवार्षिक चारा म्हणून आपण या चाऱ्याकडे पाहिलं जातं. तुम्ही बघू शकता, हे बघा कसा लुसलुशीत चारा आहे. डबल त्याच्या पलीकडे आपले एक हे चारा दिसतो, हा दशरथ घास आहे, तुती आहे, त्या डबल सुबाबळ, तुती, सुबाबळ, परत नेपियर घास, असं या घासाचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा ह्या घास आहे. आपण शहरा पावसाळ्या दिवसात खराब झाला तर ह्यांना फवारणी सुद्धा करतात. आणि असं या चाऱ्याचं नियोजन आहे. हे वर पण इकडं भरपूर आहे, हे सुबाबळीच्या खाली पण हे मोठाले आपला जो रानाचा बांध राहतो ना, त्या बांधावर खूप मोठाले असे झाड आहेत. शेळीपालन व्यवसाय करत असताना जर आपण या चाऱ्याचं नियोजन करता आलं तर आपण सक्सेस होऊ शकतो. आणि आपण शेतकऱ्यांना जर कोणाला नेपेरच्या कांड्या पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, ह्या नेपेरच्या कांड्या खूप खूप अशी ऊसाजोगी कांडी आहे. परंतु आपल्याला एक चांगलं शेळीपालन व्यवसाय करायचा असेल, सक्सेस व्हायचा असेल तर योग्य प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला घेता आलं पाहिजे, योग्य प्रकारचं नियोजन करून या व्यवसायामध्ये आलं पाहिजे. तुम्ही संघर्ष गोट फार्म यूट्यूब चॅनलला व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही बघू शकता हा एक कोंबारा, हा कोंबारा आपण जर शेतीमध्ये लावला वाया जाणार नाही तुमचं बियाणं. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना जे आपल्या शेळीपालन व्यवसायाला लागणारं चारा पीक आहेत ते आपले घेता आले पाहिजे, ते आपल्या रानामध्ये एक तयार करता आलं पाहिजे. कारण मी या रानाला बहुवार्षिक चारा म्हणून पाहत नाही, तर माझ्या करडासाठी हे एक प्रकारची फॅक्टरी म्हणून पाहतो, एक प्रकारचा उद्योग म्हणून पाहतो. कारण ह्या चारा मला खूप महत्त्वाचा चारा आहे. कारण रोज मी जर करडांना कापून नेला तरी संपणार नाही, कारण हा चारा खूप चांगला आहे. फुटे खूप चांगले आहेत, सुबाबळला असेल, तुतीला असतील. तुम्हाला तुतीचे फुटे दाखवतो. हा बघू शकता, हे तुतीचं झाड किती एकच बी हे एकच कांडी, पण फुटे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, एका झाडाला 13 ते 14 फुटवे असे. शेळीपालन व्यवसाय करत असताना खरंच तुम्ही आपलं रान शेत काय म्हणत असताना ते शेत असं मोकार कसलं ठेवू नका. थोड्या ना थोड्या थोड्या जागेची आपल्याला माहिती पाहिजे आणि आपलं थोडंसं गट रान वाया जाणार नाही याची काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. हे बघू शकता सुबाबळ फुटवे खूप चांगले आहेत. काकरीची काकरी आपल्या या शेत आहे, या शेताचा उपयोग करत असताना जेवढा काय आपल्या रानाचा फायदा घेता येतो तेवढा घेऊ शकता. कारण आपल्याला एक गोष्ट तुम्हाला सांगायची की आपलं शेळीपालन व्यवसाय करत असताना आपलं जे हे शेत आहे ना, हे सध्या खूप खराब झालं आहे. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना आपलं शेत आहे हे वाया जाणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. परंतु शेळीपालन व्यवसाय नुसतं उत्पन्नावरच भर न देता शेतीकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. शेतीमध्ये सुद्धा आपण जे शेळीपालनातून मिळणारं रो मटेरियल आहे, रो मटेरियल कोणतं असेल तर लेंडी खत, ते आपण या रानाला आपल्या टाकलं पाहिजे. रानाचं संगोपन करत करत शेतीचं संगोपन आणि आपल्या माती सुधारणाचं आपला भर दिला पाहिजे. खरं तर हा व्हिडिओ आवडायसाठी बनवला की सुबाबळीचा चारा आपण आपल्या शेतामध्ये लावा, तुती लावा, नेपियर घास लावा, दसरथ घास लावा आणि आपल्या शेळीपालन व्यवसायामध्ये तुम्हाला सक्सेस होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. याला मला असं वाटतं. शेळीपालन व्यवसायासोबत तुम्ही शेतीमध्ये आपल्या स्वतःचा चारा पिकवा आणि एक स्वतःचं उत्पन्न आपण स्वतः तयार करून आपल्या लहान पिल्लांना शेळ्यांना खाऊ घालू शकतो. शेतीसोबतच आपण जोडधंदा म्हणून शेळीपालन व्यवसाय निवडला आहे आणि शेळीपालन व्यवसायाबरोबर आपण कुक्कुटपालन, शेळीपालन, दुधाचा व्यवसाय, कोणतेही धंदे करा, परंतु पैसा मिळाला पाहिजे. आणि शेतीतून उत्पन्न जसं आपला भाजीपाला असेल त्याच्यापासून एक कमर्शियल आहे, आपल्याला काय गॅरंटी नाही आपल्याला भाव भेटेल म्हणून, परंतु जसं या व्यवसायामध्ये गॅरंटी आहे की माझं नाणं, माझा माल हे बाजारात मी ठणठणून विकीन अशी कॅपॅसिटी या व्यवसायामध्ये आहे की याच्यामध्ये आपला माल वाया जाणार नाही. जर शेतीमध्ये एकदा पीक आलं त्याचे विकल्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नसतो. परंतु आपण जर शेळीपालन, कुक्कुटपालन व्यवसाय असेल, हा खराब होणारा माल नाही, हा टिकणारा माल आहे, परंतु हा खराब कधीच होऊ शकत नाही.
किंमत आली तर विकून टाकू आणि पैसा या व्यवसायामध्ये ठायबसीचा पैसा म्हणून या व्यवसायामध्ये ओळखला जातो. एक ATM शेळीपालन एक ATM म्हणून ओळखला जातो. कर्ज आपला गरज आली त्यावेळेला आपण विकून आपला हातभार लावू शकतो. शेळीपालन व्यवसाय करत असताना हे मोठ्याला आपण सुबाबळीत ते दिसतात नाही, ही सुबाबळी या जे मोठ्याले सुबाबळीचे झाड आहे ते बांधावरचे सुबाबळी. कोणतरी म्हणलंय रानामधलं झाड जगवताना आलं तरी चालेल, बांधावरचं झाड तरी जगवा. ही संकल्पना घेऊन बांधावरचं झाड जगवा, बांधावर झाडं लावा, झाडं जगवा. शेतीसोबत शेती संवर्धन आणि आपण या भारताचे नागरिक असल्याचं आपण काय करतो, आपण शेती सुधारली पाहिजे. शेतीमध्ये चारा पिकं घेऊन आपला एक व्यवसाय स्वतःचा म्हणून आपण या व्यवसायाकडे आलं पाहिजे. शेळी पालन व्यवसाय करत असताना खूप काही कष्ट भरपूर आहे, परंतु मेहनत करण्याची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे की मी व्यवसाय करू शकतो. आणि व्यवसाय करत असताना शेळीपालन व्यवसाय तुम्ही निवडा आणि व्यवसायामध्ये मेहनत आहे, कष्ट करा आणि सक्सेस व्हा. शेळीपालन व्यवसायाने सक्सेस होऊ नका. शेळीपालन व्यवसायामध्ये शेतीतलं नियोजन, शेळीपालनाचं नियोजन करता आलं, त्याला सक्सेस होता आलं, एवढंच अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर video like, share, subscribe. Thanks for watching. Sangharsh goat farm यूट्यूबला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.